सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
panchvati परिसरातील मखमलाबाद रोड आणि हिरावाडी परिसरात दोन महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र खेचण्यात आले. रात्री नऊ ते पावणे दहाच्या कालावधीत पाठोपाठ दोन घटना घडल्या आहेत. panchvati पोलीस ठाण्यात याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी दिलेली माहिती आणि उषा पवार यांनी दिलेल्या तक्रारीनुसार रात्री नऊ वाजता पायी घरी जात असताना पाठीमागून आलेल्या काळ्या रंगाच्या मोपेडवरील दोन अनोळखी इसमांपैकी पाठीमागे बसलेल्या इसमानं गळ्यावर मारत पस्तीस हजाराचे मंगळसूत्र खेचून नेले. या घटनेची तक्रार दाखल होत नाही तो सविता पाटील लेन नंबर तीन येथे शतपावली करत असताना संशयितांनी त्यांच्या गळ्यातील पासष्ट हजाराचे मंगळसूत्र खेचून नेले. पाठोपाठ घडलेल्या दोन घटनांमुळे महिलांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं असून पोलिसांनी गस्त वाढवावी अशी मागणी नागरिकांमधून केली जात आहे. संजय परमार, nashik news, Nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्न पदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्न पदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.